नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. प्रत्येक स्त्रीला आणि पुरुषाला आपण सुंदर दिसायला हवे असे वाटते, पण कामाच्या ताणतणावामुळे आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. परिणामी आपला चेहरा हळूहळू निस्तेज, सावळा आणि काळवंडल्यासारखा दिसायला लागतो. आपण झटपट रिझल्ट येण्यासाठी कुठली तरी क्रीम वापरतो, पण जसेच आपण ती क्रीम वापरायची बंद करतो तेव्हा आपला चेहरा पूर्वीपेक्षासुद्धा जास्त खराब दिसायला लागतो आणि त्या क्रीमच्या साईड इफेक्टमुळे चेहऱ्यावर मुरमं, फुटकुळ्या आणि चेहरा जास्तच काळवंडल्यासारखा दिसायला लागतो. म्हणून आज मी तुमच्यासाठी असा फेस पॅक घेऊन आली आहे जो की तुमच्या चेहऱ्यावर ग्लो आणायला रामबाण ठरणार आहे, तेही कोणत्याही साईड इफेक्टशिवाय. मित्रमैत्रिणींनो, चला तर मग आपण तो फेस पॅक कसा बनवायचा तो आपण पाहूया. त्यासाठी लागेल 2 चमचे बेसन, थोडं दूध, थोडी दुधावरची साय आणि चिमूटभर हळद आणि फर्मंटेड राईस वॉटर, 2 चमचे मुलतानी माती. चला तर आपण फेस पॅक कसा तयार करायचा ते पाहूया. त्यासाठी आपण एका वाटीमध्ये 2 चमचे बेसन घ्यायचं आहे. त्यात थोडे दूध टाकून त्यात चिमूटभर हळद आणि दुधाची साय मिक्स करायची आहे. छानपैकी मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर आपण हे आहे फर्मेंटेड राईस वॉटर. सर्वात आधी आपण आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा, धुवून स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतर आपल्या चेहऱ्यावर हे राईस वॉटर स्प्रे करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिटे चेहरा आपला सुकू द्या आणि त्यानंतर मग आपण हा फेस पॅक जो तयार केलेला आहे तो आपल्या चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे छानपैकी तुम्ही लावून घ्या. 15 ते 20 मिनिट असंच लावून ठेवा. छानपैकी लावून घ्या आणि 15 ते 20 मिनिटानंतर हा फेस पॅक छानपैकी सुकल्यानंतर तुम्ही एक स्वच्छ पाण्याने तुमचा चेहरा धुवून घ्या. मैत्रिणींनो, असे सलग मैत्रिणींनो, ज्यांची स्किन ही खूप ऑइली आहे त्यांनी त्या फेसपॅकमध्ये बेसनऐवजी मुलतानी माती वापरायची आहे. 2 चमचे मुलतानी माती आपण वापरायची आहे. ज्यांची स्किन ही खूप ऑइली आहे त्यांनी त्या फेसपॅकमध्ये 2 चमचे मुलतानी वापरून घ्या. राईस वॉटर जसे केसासाठी उपयुक्त आहे तसेच चेहऱ्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. राईस वॉटरमुळे चेहरा उजळण्यास खूप मदत होते. तसेच दूध आणि बेसन तुमचा कितीही चेहरा काळवंडलेला असू द्या, चेहऱ्यावरील डाग आणि रंग गोरा करण्यास खूप फायदेशीर आहे. म्हणून तुम्ही हा फेसपॅक वापरा आणि तुमचे रिझल्ट माझ्यासोबत शेअर करा. मैत्रिणींनो, तुम्ही म्हणाल की आज लावले की उद्या रंग गोरा होणार, असे काही होणार नाही. रंग उजळण्यास थोडा वेळ लागतो. तुम्ही हा फेसपॅक आठवड्यातून 2 वेळा लावायचा आहे. तुम्हाला 1 किंवा 2 महिन्यात याचा खूप चांगला फरक दिसेल. नंतर तुम्ही हा कंटिन्यू करायचा आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.